स्वराज्य रक्षक धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांचा जगातला सर्वात उंच पुतळा उभा राहत आहे. या पुतळ्याबद्दलच आपण माहिती पाहणार आहोत. हा जो पुतळा असणार आहे, या पुतळ्याचं नाव असणार आहे स्टॅच्यू ऑफ हिंदू भूषण. हा जो स्टॅच्यू ऑफ हिंदू भूषण हा पुतळा आहे, हा छत्रपती संभाजी महाराजांचा जगातला सर्वात उंच पुतळा असणार आहे आणि हा पुतळा उद्घाटन झाल्यानंतरचा महाराष्ट्रातला सुद्धा सर्वात उंच पुतळा असणार आहे. या पुतळ्याची एकूण उंची एकशे चाळीस फूट असणार आहे. याच्यापैकी चाळीस फूट चौथरा असणार आहे आणि ऍक्च्युअल पुतळा हा शंभर फुटाचा असणार आहे. हा जो स्टॅच्यू ऑफ हिंदू भूषण पुतळा आहे, हा पुतळा पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या हद्दीत पुणे जिल्ह्यामध्ये बोराडेवाडी मोशी या ठिकाणी पुतळा उभारला जात आहे. या पुतळ्याची संकल्पना आहे भोसरीचे आमदार महेश लांडगे यांची आणि हा पुतळा राज्य सरकार आणि पिंपरी चिंचवड महानगरपालिका हे संयुक्तपणे बनवत आहेत. या पुतळ्याजवळच सरसेनापती हंबीरराव मोहिते यांचं सुद्धा स्मारक असणार आहे. त्याच पद्धतीने इतर सोळा मावळ्यांचे सुद्धा लहान पुतळे बसवले जाणार आहेत. आणि या पुतळ्याचे जे शिल्पकार आहेत हे राम सुतार आहेत. यांना नुकताच दोन हजार चोवीस चा महाराष्ट्र भूषण हा पुरस्कार सुद्धा दिलेला आहे. आता जे वेगवेगळे इतर पुतळे आहेत त्या पुतळ्यांचे नावे, ते कोठे आहेत आणि कोणाचं आहे याच्याबद्दल सुद्धा आपल्या परीक्षेला प्रश्न विचारतात, ते सुद्धा पाहूया. जगातला सर्वात उंच पुतळा स्टॅच्यू ऑफ युनिटी आपल्याला माहितीच आहे, सरदार वल्लभभाई पटेलांचा पुतळा आहे. गुजरातमध्ये नर्मदा जिल्ह्यामध्ये एकशे ब्याऐंशी मीटर उंचीचा हा पुतळा आहे. त्यानंतर स्टॅच्यू ऑफ इक्वॅलिटी हा रामानुजाचार्य यांचा पुतळा हैदराबादमध्ये आहे आणि बैठ्या अवस्थेमध्ये असणारा जगातला सर्वात उंच पुतळा आहे. त्यानंतर स्टॅच्यू ऑफ सोशल जस्टिस हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा आंध्र प्रदेशमधील विजयवाडा या ठिकाणी असणारा पुतळा आहे. त्यानंतर स्टॅच्यू ऑफ युनियन हा स्टॅच्यू ऑफ युनियन हनुमानाचा पुतळा आहे, अमेरिकेमध्ये टेक्सास प्रांतामध्ये हा बसवलेला आहे. स्टॅच्यू ऑफ नॉलेज हा महाराष्ट्रामधील लातूर जिल्ह्यामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा आहे. आणि त्याच पद्धतीने स्टॅच्यू ऑफ इक्वॅलिटी याच नावाने अमेरिकेमधील मेरीलँड या प्रांतामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा बसवलेला आहे आणि भारताबाहेरचा आंबेडकरांचा सर्वात उंच पुतळा सुद्धा आहे.